akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील टाकळी निमकर्दा रस्त्यावरील दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या एका नागरिकानं अनोख्या पद्धतीनं आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. maharashtra जीवन प्राधिकरणाअंतर्गत सुरू असलेल्या सैलानी दर्गा ते टाकळी निमकर्दा रस्त्यावरील कामांमध्ये झालेल्या ढिसाळ कारभारामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. याविरोधात अक्षय साबळे या नागरिकांना चक्क महिलांची वेशभूषा परिधान करून मजिप्रा कार्यालय परिसरात आंदोलन केलं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच त्यांनी मुख्य द्वाराजवळ शेणांना सारवून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना नागरिकांच्या समस्येची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांच्या मते रस्त्याच्या कामात ठेकेदारानं गंभीर निष्काळजीपणा केला असून रस्त्यावर खड्डे, चिखल आणि असुविधेमुळे वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहेत. तरी देखील संबंधित विभाग आणि ठेकेदार यांनी या समस्याकडे दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. आंदोलनामुळे प्रशासनानं या समस्येवर तातडीनं तोडगा काढण्याची मागणी जोर धरतीये.
69 खेळी योजनेत आमच्या गावातील मागील 2.5 वर्षापासून पाईपलाईना खोदलेल्या आहेत, पण अद्यापपर्यंत कंपनीले जसे आमचे रस्ते खराब केले ते तसेच त्याच प्रकारे दुरुस्त करून देणं क्रमप्राप्त होते. आम्ही अनेक वेळा यांना तक्रारी केल्या, मजिप्राच्या अधिकाऱ्यासोबत संवाद साधला, पण आम्हाला कोणत्याच प्रकारे येईन मदतही केली नाही. आणि हे कंपनीचे दलाल या पद्धतीनं वागत आहेत की बा हे कंपनीच्या बाजूला लावून धरत आहेत. आमच्याबद्दल यांना सामान्य माणसाबद्दल 69 खेळ योजनेचा जे रस्ते खराब झाले त्याचा एवढा त्रास आहे की आमच्या गावातील 2 ते 4 जणं त्या रोडच्या मधात फोडेल असल्यामुळे पडले, पाय मोडले, पण हे येऊनही पाहायला तयार नाही.